तळकोकणात शिमगोत्सवाची आगळी वेगळी धूम पाहायला मिळते. मुख्यत्वे सिंधुदुर्ग जिल्ह्यात 15 दिवस हा शिमगोत्सव सुरू असतो, ज्यामध्ये विविध शिमगोत्सवातील खेळ पाहायला मिळतात. सध्या राधाकृष्ण यांचं रासलीला करणं नृत्य, त्याचबरोबर राक्षस, हनुमान, भूत असे मुखवटे घालून तबला व झांज यांच्या ठेक्यावर होळीमधली गवळणी नृत्य सादर केले जात आहेत. प्रत्येक गावागावात राधाकृष्णाचे नृत्य घराघरात व मांडवात सादर केले जाते. विशेष म्हणजे होळी उत्सवात आनंद घेण्यासाठी ज्याप्रमाणे गणेशोत्सवात चाकरमानी यांना घरीची ओढ असते, तशीच ओढ होळी उत्सवात म्हणजे शिमगोत्सवात पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणात चाकरमानी याचा सहभाग गावागावात दिसतोय. राधाकृष्ण यामध्ये राधा हा पुरुषच हे पोशाख करतो. यामध्ये हा सध्या तरुणाईचा मोठ्या प्रमाणात असणारा सहभाग लक्षवेधी ठरतोय. त्यामुळे ही जी कोकणची लोककला आणि शिमगोत्सवाची परंपरा आजची तरुणी पिढी जपताना दिसते. यामध्ये विद्यार्थी अगदी आवडीने सहभागी होतात. अशाच पद्धतीने तळकोकणात शिमगोत्सवाचा उत्साह पाहायला मिळतोय. वेंगुर्ले येथील वेतोरे येथील राधाकृष्ण नृत्य लक्षवेधी ठरते.
मी माझ्या ओरोसमधून खास इथे या महोत्सवासाठी आलेलो आहे. या महोत्सवात खूप सारे रासक्रिया केल्या जातात. म्हणूनच मी आज त्याच रासक्रियेमधला कृष्ण बनलेलो आहे आणि मला कृष्ण बनताना खूप आवडतं आणि आम्ही खूप मजा करतो आणि लोकांना या सणाबद्दल माहिती देतो. माझ्या मित्रांना जे शहरात राहतात त्यांना मी सांगेल की गावात येऊन हे आपली जुनी परंपरा ही पाहावी आणि ह्याच्यात मजा पण येते आणि नवीन पिढीला काही संदेश पण मिळतो. म्हणून सगळ्या शहरात जितके पण चाकरमानी राहतात त्यांनी कृपया करून.
सर्वांना नमस्कार. मी प्रीती गावडे, राहणार वेतोरे सबनीसवाडी आणि आम्ही वेतोरे गावातील सबनीसवाडीतील महिला आहोत. आमच्या इथे म्हणजे हिंदू धर्माप्रमाणे पारंपरिक होळीचा हा शिमगोत्सव साजरा केला जातो आणि दरवर्षी जिकडे तिकडे म्हणजे प्रत्येक वाडीवार हा कार्यक्रम राबवला जातो आणि प्रत्येक वाडीतील महिला किंवा प्रत्येक वाडीतील जे युवा पुरुष आहेत ते प्रत्येकजण असं सोंग घेऊन जिकडे तिकडे आपल्या वाडीमध्ये कार्यक्रम सादर करतात. त्याचप्रमाणे आमच्या वाडीतील सबनीसवाडी मित्रमंडळ एक पारंपरिक अशा प्रकारे राधाकृष्ण आणि त्यांच्यासोबत असे भूत म्हणा किंवा वेगवेगळ्या प्रकारचे वेशभूषा करून महिलांचं किंवा प्रत्येक वाडीवार जाऊन प्रत्येक लोकांचं मनोरंजन करतात. त्याचप्रमाणे यंदा पण आमच्या इथे 3 दिवस हा कार्यक्रम राबवला आहे आणि राधेचं किंवा कृष्णाचं रूप घेतात, त्यांच्याबरोबर बाकीचे जे मित्रमंडळ आहेत ते पण भाग घेतात. आणि यंदा तर आमच्याकडे तर सबनीसवाडीमध्ये पूर्ण मुंबईच उतरलेली आहे, त्यामुळे यंदा आम्हाला भरपूर मजा आलेली आहे दरवर्षीपेक्षा. दरवर्षी उत्साहाचं वातावरण पसरलेलं आहे, त्यामुळे प्रत्येक घरातील आयांना बाबांना आपली जी मुलं गावाला आलीत शिमगोत्सव साजरा करण्यासाठी, दरवर्षी आम्हीच साजरा करतो. आमची मुलं मुंबईला असतात, त्यामुळे थोडंसं कुठे मन उदास होतं, पण यंदा आम्ही अतिशय म्हणजे आनंदित आहोत की प्रत्येकाची मुलं घरी आलेली आहे. जागे राहून हा अतिशय शिमगोत्सवाचा आनंद भरभरून घेत होते आणि आताही त्यांनी अशा प्रकारे म्हणजे तुम्ही स्वतः प्रत्यक्ष पाहिलंच आहे की त्यांनी कशा प्रकारे नृत्य केलंय आणि प्रत्येकांचं मनोरंजन कसं केलंय. त्यामुळे यंदा आम्हाला शिमगोत्सव सणाला भरभरून आनंद मिळाला. असाच आनंद आम्हाला दरवर्षी मिळू दे, हीच त्या होळीचरणी प्रार्थना.
नमस्कार, माझं नाव अभिषेक. मी वेतोरे सबनीसवाडी. तर कोकणात हे आपण बघतोच दरवर्षी, कोकणात बघतो की आपण दरवर्षीचा हा शिगमा जो आहे, म्हणजे ज्याला शिमगा पण म्हणतात, तो दरवर्षी मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. मुंबईहून वेगवेगळ्या म्हणजे चाकरमानी येतात या शिमग्यासाठी आणि वेगवेगळ्या प्रकारचे खेळ खेळले जातात. म्हणजे इथे बघाल तर इथे आपल्या तळ कोकणात म्हणाल तर शिमग्याची पद्धत थोडी वेगळी आहे. वरच्या कोकण पट्ट्यात म्हणजे रायगड, रत्नागिरी या भागात जाल तर थोडी पद्धत वेगळी आहे. म्हणजे त्या ठिकाणी पालख्या असतात. संकासूर नावाचं एक त्यांचे जे सोंग आहे ते खूप प्रचित आहे. आणि आपल्या इथे जी सोंगं घेतली जातात ती राधाकृष्णा किंवा हनुमान किंवा भूत अशा प्रकारची सोंगं घेतली जातात. तर अशा प्रकारे आपण होळी खेळतो. हा 5 दिवसाचा शिमगा असतो. 5 दिवसामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे खेळ असतात. प्रत्येक वाडीवाड्यांमध्ये अशा प्रकारचे खेळ खेळले जातात. आम्ही गावागावांमध्ये फिरतो.
तर खूप मजा येते हे खेळ खेळताना आम्हाला. तरुणाईचा समावेश दिसतो म्हणजे हे परंपरागत चालत आलेले जे काय आहे ते खेळ जपण्याचा हे तरुण पिढी प्रयत्न करत आहेत. तर हाच प्रयत्न आम्ही पुढे असं चालत ठेवू आणि जेणेकरून मागून येणाऱ्या पिढीसाठी ते पण समजतील काय कशा प्रकारचे खेळ असतात, काय असतं हा त्यांना पण कळेल. त्या.